यानंतर थेट जाणार आहोत, खासदार संजय राऊत बोलतायत.
ज्यांनी त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना, ते बेकायदेशीर होतं. ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहेत, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? आणि Jaydeep Aapte यांना अटक होण्याआधीच सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी 8 दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलतायत. मी वारंवार ठाण्याचा उल्लेख करतोय की Jaydeep Aapte यांना 2 दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा, अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून हलतायत. त्या संदर्भात कायदेशीर जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला, त्या सगळ्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचे सूत्रधार हे ठाण्यातच आहेत.
Jaydeep Apte हा फक्त मोहरा आहे का? अनेक मोठे मासे देखील याच्यामध्ये आहेत.
नाही, यात बघा हे लहान मासे मोठे मासे यात प्रश्न नाही आहे.
त्यामुळे.
आम्ही यात राजकारण करू इच्छित नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानानंतर या राज्यात जी स्थिती निर्माण झाली आणि लोकभावना दडपण्याचा प्रयत्न झाला, तो कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी या संपूर्ण कामात जो भ्रष्टाचार झालेला आहे तो दडपण्यासाठी आमचा विरोध आणि लढा त्यासाठीच आहे. कोट्यवधी रुपयाचं काम टेंडरच्या माध्यमातून काढल्यावर प्रत्यक्षात काम 20-25 लाखात आटपलं आहे पुतळ्यासह. हे आपण पहा, पुतळा जो आहे मंजूर झालेला खर्च आणि झालेलं काम ही तफावत जर तुम्ही पाहिलीत, म्हणून तो पुतळा इतक्या कमी प्रतीचा झाला. आणि मुख्यमंत्री म्हणतात 45 किलोमीटर ताशी वेगानं वाऱ्यानं पडला.
सर, ज्या महाराजांच्या नावाने मतं मागितली जातात, ज्या महाराजांना आराध्य दैवत मानलं जातं, त्या महाराजांच्याच पुतळ्यावरून आता भ्रष्टाचार केला जातोय.
या राज्यामध्ये कशातही भ्रष्टाचार होऊ शकतो. हे राज्य जे आहे, हे सरकार जे आहे, हे महाराजांच्या नावानंच भ्रष्टाचार करताय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं लूट चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र लुटला जातो आहे. गुजरातचे ठेकेदार महाराष्ट्र लुटतायत. काल आम्ही दौऱ्यावर गेलो दुष्काळी भागाच्या, ओला दुष्काळ.
तिथले रस्ते वाहून गेले. परभणी असेल बरं का, त्यानंतर बाजूचे सगळे जिल्हे, हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, म्हणजे रस्तेच्या रस्ते वाहून गेले. तिकडले जे तरुण कार्यकर्ते आहेत ज्यांची घरं वाहून गेली, शाळा, गुरं ढोरं माणसं वाहून गेली, त्यांनी जे आमच्यासमोर डॉक्युमेंट्स ठेवले, ह्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची कामंसुद्धा गुजरातच्या ठेकेदारांना देण्यात आलेली आहेत आणि ते रस्ते वाहून गेले. एक सरस्वती कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी गुजरातमधली आहे. आता परभणीतल्या गावातल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना, हिंगोलीतल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना. का महाराष्ट्रात मुलं नाही आहेत, तरुण मुलं नाही आहेत, इंजिनियर्स नाही आहेत जे काम करू शकतील? काल आदित्य ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतः आमचे अनेक पदाधिकारी आम्ही फिरत होतो. अवस्था अत्यंत गंभीर आहे दुष्काळाची, सर्व काय वाहून गेलेलं आहे. अजून सरकारने पंचनामा केलेला नाही आहे. दुर्दैव असं आहे, हे रस्ते गुजराती ठेकेदारांनी केलेले ग्रामीण भागातले वाहून गेले. गुजराती आहे, मी परत परत म्हणतो आहे, तुम्ही तपास करू शकता. आणि आदित्य ठाकरे यांचा दौरा जाहीर झाल्यावर सरकारला जाग आली आणि मग तहसीलदार, बीडीओ वगैरे धावत गेले. कृषी मंत्री कुठे होते इतक्या दिवसामध्ये? या राज्याला कृषी मंत्री आहे की नाही? आदित्य ठाकरे येणार आहेत हे कळल्यावर राज्याचे कृषी मंत्री काही भागात गेले पाहणीचं फार्स करण्यासाठी. ते गाडीतून उतरले सुद्धा नाहीत असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गाडीतून उतरले नाहीत, त्यांनी पायही जमिनीला लावला नाही या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. इतकंच नव्हे तर उलट कृषी मंत्र्यांकडे काही मागण्या करायला गेलेले शेतकऱ्यांच्या अंगावर कृषी मंत्री निर्घृणपणे ओरडत राहिले, मी काय करू शकतो, मी काय करू, आता मी तुमच्या शेतामध्ये येऊन काम करू काय, मी हे करू का? कृषी मंत्री शुद्धीत आहेत का या राज्याचे? हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेलेत, पशुधन वाहून गेलाय, हा पीक वाहून गेलाय, पंचनामे नाहीत, पीक विमा योजना नाही, तुमची यंत्रणा चालत नाही, तुम्ही कृषी मंत्री आहात, जबाबदारी कोणाची आहे मग? या सगळ्याचा पंचनामा काल आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या शिष्टमंडळानं केलेला आहे, जे लोकांना भेटले, लोकांचं समजून घेतलं.
कृषी मंत्री असं म्हणतायत की युवराजांना शेती आणि कृषीबद्दल काय समजतं?
युवराजांना सगळं समजतं.
सगळं समजतंय आणि तुम्हालाही समजून घेऊ. शेतकऱ्यांच्या संदर्भात काल तुम्ही जी वागणूक जी केलेली आहे मराठवाड्यामध्ये, शेतकरी विसरणार नाही आणि तुम्हाला शेतीतलं किती कळतं आहे हे पुढल्या काही काळात कळेलच.
सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन चिमुकल्या मुलांचा मृतदेह घेऊन आई वडील 15 किलोमीटर पायपीट करत होते आणि याच जिल्ह्याचे गेल्या अनेक काळ पालकमंत्री
त्या पालकमंत्री या जिल्ह्याचे सन्माननीय तुमचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी अभिमानानं मी गडचिरोली जिल्ह्याचा कायापालट करीन वगैरे सांगून तो जिल्हा घेतला. पण गडचिरोली जिल्ह्याचा कायापालट तिकडला आदिवासींचा कायापालट करण्यापेक्षा तिकडला जो खाण उद्योग आहे, मायनिंग, तिकडले आर्थिक व्यवहार आपल्या हातात असावेत यासाठी गडचिरोली जिल्हा हा त्यांनी स्वतःकडे ठेवला. त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वेगळे कलेक्टर्स नेमले आणि आजही आदिवासी हा जगण्यासाठी संघर्ष करतोय. आरोग्य व्यवस्था नाही, रस्ते नाहीत, शाळा नाहीत आणि जे आपण म्हणताय की मृतदेह खांद्यावर टाकून किंवा चिमुकल्यांचे किंवा आजारी गर्भवतींना खांद्यावर टाकून डोलीत टाकून आजही तिथे त्यांना प्रवास करावा लागतो.
चिमुकल्या.
इतकंच कशाला, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आदिवासी भागामध्ये हेच चित्र आहे.
सर, एसटीचा संप अखेर टळला आहे. त्यांना 1,500 दिलेले मानधन, एकीकडे लाडकी बहीण असेल, वयोवृद्धांना हा 1,500 आता त्यांनी फिक्स केला की काय?
नाही बघा, असं आहे की हे सरकार जे आहे हे 1500च्या वर जाणार नाही कुठेही. स्वतः 15,000 कोटी रुपये ठेवतील, पण बहिणींना 1500, कर्मचाऱ्यांना 1500, त्यांचं 1500 लिमिट आहे. त्यांचा एक पेक 1500च आहे सगळ्यांचा, बरं का. ते त्यांनी ते लिमिट ठेवलेलं आहे, त्याच्यावर त्यांची नशा जात नाही वर.
अनेक जण जे जे कोर्टात गेले ही योजना बंद पाडण्यासाठी, असं देखील मुख्यमंत्री म्हणतात. ही योजना बंद पडणार नाही.
कोणीही आमच्यापैकी कोर्टात गेलेलं नाही. कोर्ट त्यांच्याच मालकीची झालेली आहेत, चिंता करू नये. ते कोर्टालाही 1500 पाठवतील. हां, कोणी नाही.
ही योजना हातात
Jaydeep Apte को गिरफ्तार किया गया है कल्याण से, क्या कहेंगे?
हाँ,
Jaydeep Apte को कल्याण से गिरफ्तार किया गया।
देखिए, कल्याण से गिरफ्तार नहीं किया, वो सरेंडर हुआ है.
तो घर वालों कहना है कि उन्हें सरेंडर किया है.
ये सब जो मैंने कहा था कि एक शक्ति है जो उनको बचा रही है, और आपटे के पीछे की शक्ति क्या है वो फडणवीस साहब हमारे गृहमंत्री बताएंगे. वो गृहमंत्री है, उनको कौन बचा रहा था उनको सब कुछ पता है. और पूरी व्यवस्था उनकी जमानत की हो गई है, उधर थाना से सूत्र चल रहे हैं, बाद में उसको सरेंडर किया गया है.
सर, शरद पवार जी कह रहे हैं चुनाव जब हो जाएगा, उसके नतीजे आएगा, उसके बाद हम मुख्यमंत्री चेहरे का देखेंगे और जिस जिस पार्टी को ज्यादा।
जनता के मन में जो चेहरा है जनता उसको ही मुख्यमंत्री बनाएगी. बात ऐसी है, पवार साहब की बात 100% ठीक है. 3 पार्टी की सरकार है, महाविकास आघाड़ी है, कौन कितनी सीटें जीतता है बाद में तय किया जाएगा, लेकिन हमको बहुमत मिल रहा है महाविकास आघाड़ी को और हमारा सबसे पहला काम है ये भ्रष्ट सरकार को हटाना और मुख्यमंत्री के बारे में कभी भी चर्चा कर सकते हैं.
राहुल गांधी आज सांगलीत येत आहेत.
आपने कहा था कि सर राहुल गांधी का चेहरा होता तो नंबर sir Akhilesh Yadav, Akhilesh
पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे. उद्धव ठाकरे या कार्यक्रमाला जात नाही. Lok Sabha निवडणुकीच्या जो काही प्रकार घडला त्याची सल अजून मनात कायम आहे का?
Yadav,
सांगलीचा विषय म्हणाल तर आज पतंगराव कदम जे आहेत आमच्या सगळ्यांचेच ते मित्र होते, सगळ्यांचे सहकारी होते. आज त्यांच्या स्मारकाचं अनावरण होत आहे. स्वतः त्यांचे पुत्र विश्वजित कदम हे मातोश्रीवरती येऊन उद्धवजींना आमंत्रण देऊन गेले. पण आज महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत, मुंबईत काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे उद्धवजी त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही.
अनिल देशमुखांवर पुन्हा एकदा सीबीआयने गुन्हा दाखल केलाय.
Akhilesh Yadav, sir Akhilesh
जळगावमध्ये भाजप नेते आणि पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंदवल्या प्रकरणात
sir Akhilesh Yadav,
मग आमच्यावर जे खोटे गुन्हे नोंदवले फडणवीसांच्या काळामध्ये, त्या संदर्भात फडणवीसांवरती गुन्हा दाखल करणार का? कसले खोटे गुन्हे? अशा गोष्टीत तुम्ही सीबीआयला आणता. आमच्यावर, अनिल देशमुखांवर, नवाब मलिकांवर, अनेक लोक असे आहेत आमच्याकडे की ज्यांच्यावर तुम्ही खोटेच गुन्हे दाखल केले आहेत ना. मग ते खोटे गुन्हे करणारं गृह मंत्रालय, ईडीचे अधिकारी, त्यांच्यावरती कारवाई होणार आहे का? आज तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, पॉवर आहे, पैसा आहे, म्हणून तुम्ही हे परत आम्हाला त्रास देत असाल तर या राज्याची जनता पाहते आहे. चला,
विधानसभेपूर्वी आपल्यावर देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल होऊ शकतात का
Akhilesh Yadav कह रहे हैं,
हा बघा, हे जे फडणवीसांचं सरकार आहे किंवा मिंध्यांचं सरकार आहे ते कोणत्याही पातळीपर्यंत घसरू शकतं.
विधानसभा निवडणुकीपूर्वी?
हे घाबरलेलं सरकार आहे. अनिल देशमुख हे खंबीरपणे उभे आहेत, संकटं झेलून, तुरुंगवास भोगून. एकदा गृहमंत्री म्हणून गृहमंत्रालयानं तेव्हा काही कारवाई केली असेल तेव्हा पुरावे असतील त्यांच्याकडे ना, दबाव कसला?
तर शेतकऱ्यांना दिलेली वागणूक शेतकरी विसरणार नाही असं संजय राऊतांनी म्हटलंय. जयदीप आपटेच्या जामिनीची सूत्र ही ठाण्यातून हलतात असं देखील एक गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलाय.